श्री माघी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ शिवाजीनगर या मंडळाची स्थापना तेरा नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी झाली. या मंडळाच्या मार्फत बरेचसे उपक्रम राबवण्यात आले. त्यापैकी विद्यार्थी मार्गदर्शन शिबिर, रक्तदान शिबिर, वैद्यकीय कॅम्प, ब्लडच्या वेगवेगळ्या चाचण्या, सामाजिक आणि शैक्षणिक असे बरेचसे उपक्रम या मंडळाने राबवले. कलाक्षेत्रामध्ये महिलांना पहिले प्राधान्य दिलं. मग ते महिला मंडळाचे भजन असोत, मंगळागौर असो, तसेच रेकॉर्ड डान्स, एकांकिका, दापोली खेड मंडणगड तीन तालुका डान्स कॉम्पिटिशन स्पर्धा, सिनेस्टार, सिरियल स्टार अभिनेत्यांबरोबर नाटक असा वेगवेगळ्या पद्धतीचा ठसा बारा वर्षांमध्ये उमटवला आहे. विद्यार्थी मार्गदर्शनासाठी लाभलेले वक्ते I P S Dhanraj Vanjari, Jeevan Vichare, समुपदेशक खतीब सर, कलाक्षेत्रातील गीतकार संगीतकार प्रवीण दवणवे, प्रीती बोंद्रे अशा अनेक मान्यवरांचं विद्यार्थ्यांना मिळालेले मार्गदर्शन, कमलाकर पंत वालावलकर रुग्णालय डेरवण यांच्यामार्फत आयोजित केलेले रक्तदान शिबिरे, प्रगतशील शेतकरी, सामाजिक, शैक्षणिक, कलाक्षेत्रात प्रावीण्य मिळवणाऱ्यांचा सन्मान असे अनेक उपक्रम या मंडळाच्या मार्फत राबवण्यात आले. समीर पिंपळकर, कोकण मराठी चोवीस तास, शिवाजीनगर.
अ, नमस्कार, मी सुनील सखाराम मांडके, श्री माघी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ शिवाजीनगर यांचा प्रमुख सल्लागार आणि प्रमुख संकल्पना माझी. हे मंडळ आम्ही उत्स्फूर्तपणे अ, सा दाखल केलेलं आहे, सा सादर केलेलं आहे. या उत्सव अ, या मंडळामार्फत आम्ही दरवर्षी माघी सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करतो. दोन हजार तेरा पासून या मंडळाची स्थापना झालेली आहे आणि अविरत हे ते बारावं वर्ष आहे. बारा वर्षामध्ये या मंडळानं नेहमीच सार्वजनिक आणि सांस्कृतिक असेच उपक्रम राबवलेले आहेत आणि असेच पुढे याही मार्फत असेच कार्यक्रम राबवले जातील. रक्तदान शिबिर प्रामुख्यानं आपल्या खेडेगावामध्ये रक्तदान शिबिराबद्दल जागरूकता नव्हती, ते आम्ही इथे करून दिली आणि आज सात वर्ष सलग आम्ही कमलाकर पंत वालावलकर डेरवण येथे जवळजवळ दरवर्षी चाळीस ते पंचेचाळीस बॅगांचं अनु मोबाईल बॅग देतो आणि आम्ही हे उपक्रम सा साजरा करतोय दा- साजरा करतोय. बारा वर्षामध्ये आम्ही उप- विविध कार्यक्रम राबवलेले आहेत. विद्यार्थी मार्गदर्शन आहे बाकी. आणि हे मंडळ स्थापन करण्यामागचा हेतू हा होता की माघी गणपतीमध्ये जे खेडेगावातले आपले जे लोक आहेत ह्यांना कुठेतरी एका छत्राखाली आणून एक वेगळा उपक्रम राबवण्याचा एक मानस होता आणि तो आम्ही आज साध्य केलेला आहे.
नमस्कार, मी महेश लांजेकर, श्री माघी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ शिवाजीनगर या मंडळाचा सचिवमध्ये गेले बारा वर्ष आम्ही या ठिकाणी का कारभार सांभाळलेला आहे. आणि हे माझे सगळे सहकारी संदीप कराडे अध्यक्ष मंडळाचे, हे माझे सहकारी उपसचिव राजेश रामाने. तर या मंडळाबद्दल बोलायचं म्हटलं तर भरपूर काही आहे, कारण गेले बारा वर्षामध्ये जे या ठिकाणी आम्ही पेरलं आहे ते आता उगवायला लागलेलं आहे. हे छोटं वटवृक्ष ज्यावेळी माणके साहेबांच्या माध्यमातून आम्ही जेव्हा लावलं या ठिकाणी, त्याचं आता वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. या बारा वर्षामध्ये बरेचसे आम्ही उपक्रम असे राबवले गेलेत की त्याच्यामध्ये सांगण्यासारखे म्हणजे एक विद्यार्थी मार्गदर्शन शिबिर आम्ही जे राबवतो गेले बारा वर्ष, ते पंचक्रोशीतील सगळे विद्यार्थी, मग ते कॉलेज असू दे, शाळा असू दे किंवा प्राथमिक शाळा असू दे, या सगळ्या शाळांना आम्ही या ठिकाणी एकत्रित करून त्यांना जाण्यापासून त्यांना आणण्यापर्यंत आम्ही त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था करतो. त्यांना या ठिकाणी आणून त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन देऊन व एक वक्ता बोलून त्यांना मार्गदर्शन देऊन आम्ही त्यांना परत जेवू खाऊ घालून परत त्यांना त्यांच्या शाळेमध्ये पोस्ट करत होतो. असं बारा वर्ष अविरतपणे आम्ही ते कार्य करत आलो आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी मगाशी सांगितलं साहेबांनी की रक्तदान शिबिराचं आयोजन आम्ही केलं, हे सुद्धा सात वर्ष आम्ही त्याच पद्धतीने करत आलो. यावेळेला सांगायचं म्हटलं तर छत्तीस रक्तदाते आम्ही या ठिकाणी अवेलेबल करून दिले आणि छत्तीसच्या छत्तीस रक्तदाते या ठिकाणी येऊन समाधान व्यक्त करून गेलेले आहेत. तर प्रत्येक रक्तदात्याला आम्ही सन्मानपूर्वक त्यांना ट्रॉफी देऊन आम्ही त्यांचा सन्मान केलेला आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी रक्त आणि दरवर्षी वाढतच चाललेले आहेत. दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं की या ठिकाणी महिलांचा एक हळदी कुंकू प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये होतो. दिवस एक चौथ्या दिवशी आम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेतो, ज्या दिवशी सत्यांची महापूजा असते त्यावेळेला, आणि त्यावेळेला जवळजवळ एक हजार माणसं या ठिकाणी येऊन श्रींचं दर्शन घेऊन आणि त्या हळदी कुंकाचा लाभ घेऊन या ठिकाणी महिला जात असतात. ते एक आम्हाला एक मानसिक समाधान आहे. आणि हा जो एवढा मोठा कार्यक्रम आहे तो तुमच्या आमच्या सगळ्यांच्या सहकार्यातून या ठिकाणी आम्ही कार्यक्रम करत असतो. तो सांगायचं कारण म्हणजे दुसरं म्हणजे या ठिकाणी या स्टेजमध्ये आणि या आमच्या शिवाजीनगरमध्ये वेगवेगळे कार्यक्रम राबवत असताना या ठिकाणी प्रवीण दमणे सर असोत किंवा जीवन विचारे सर असू दे, आणखी खतीब सर असू दे किंवा बरेचसे वक्ते या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. आणि दुसऱ्या सांगायची गोष्ट म्हणजे सेलिब्रिटी कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलेले प्रभाकर मोरे असतील व सिने स्टार असतील किंवा सिरियल स्टार या ठिकाणी असतील तर या ठिकाणी येऊन ते कार्यक्रम करून गेलेले आहेत. दुसरी सांगायची अजून गोष्ट म्हणजे या मंडळाच्या मार्फत गेले दहा बारा वर्ष आम्ही मंडळाच्या माध्यमातून जे नाटकं बसवले आहेत त्यातले अधुरी कहाणी या नाटकाने आज इतिहास घडवला आहे. जवळजवळ त्या नाटकाचे सहा शो झाले आणि सहाच्या सहा शो अतिशय चांगल्या प्रकारे झालेत आणि पुढे त्या शोची वाटचाल होणारच आहे. आणखीन आमचं संकल्प असा आहे की कमीत कमी त्या शोचे पन्नास शो झाले पाहिजेत. लोकांनी अतिशय उचलून धरलेलं नाटक आहे ते आणि त्या नाटकाचं सगळं श्रेय जातं आमच्या मंडळातील विक्रांत लांजेकर, जो या नाटकाचा लेखक, डायरेक्टर आणि संगीतकार आहे, त्याला सगळं श्रेय जातं, कारण त्याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी कलाकार म्हणून उभे राहिलोय आणि आज त्यांच्यामुळे आज आम्ही सेलिब्रिटी बनण्याचा प्रयत्न करतोय. श्रींच्या चरणी प्रार्थना आहे की या मंडळाला असंच सहकार्य करावं आणि त्यांचा श्रींचा आमच्या डोक्यावरती हात असावा असं मी श्रींच्या चरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो.
नमस्कार, माझे नाव प्रिया महेश लांजेकर. श्री माघी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये आम्ही गेली बारा वर्ष काम करतोय. मी या मंडळामध्ये सचिव आहे आणि आज हळदी कुंकू आहे, त्यामध्ये आम्ही पंचक्रोशीतील महिलांना हळदी कुंकवासाठी बोलवतो. जवळजवळ हजार महिला येतात आणि ह्या आमच्या सहकारी आहेत. श्रींच्या कृपेने हा सोहळा एकदम आनंदात साजरा करतो. इथे भरपूर कार्यक्रम होतात, त्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, पंचक्रोशीतील मुलांना आम्ही येथे संधी देतो, मार्गदर्शन सोहळा साजरा करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी विनायक विश्वनाथ बर्वे, शिवाजीनगर. पण हे मंडळ स्थापन झाल्यापासून गणपतीची प्राणप्रतिष्ठा आणि ज्या ज्या वेळेला अंगारकी योग येईल त्यावेळेला गणेश याग, पाचही दिवसाचं अभिषेक देवाचा, सत दरवर्षीच्या सत्यनारायणाची पूजा, असे विविध धार्मिक सर्व कार्यक्रमांची व्यवस्था मी करतो, मी स्वतः करतो.